नमस्कार, welcome to Just for Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि अनेक लोक आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये बरेच कमेंट्स पाठवत असतात, तर काही काही कमेंट्स आहेत की त्याचं आपण त्या प्लॅटफॉर्मवरती उत्तर नाही देऊ शकत, फार पर्सनलाइज गोष्टी असतात आणि आपल्या चॅनलवरती आपण सगळेच व्हिडिओ फ्री आहेत आणि बरीचशी माहिती दिलेली आहे. पण काही जेव्हा आरोग्याचा विषय येतो तेव्हा काही गोष्टी अगदी पर्सनलीच बोलल्या पाहिजे, कारण प्रत्येक बॉडी वेगळी असते, प्रत्येकाचे ब्लड पॅरामीटर्स वेगळे असतात आणि काही गोष्टींचं उत्तर तिथे अगदी हो नाहीमध्ये नाही देता येत. तर तुम्ही Healthy Life प्रो आमचं जे आता न्यू आम्ही Healthy Life प्रो घेऊन आलो आहोत, तर तुम्ही तुम्हाला आमच्याशी जर बोलायचं असेल तुमच्या आरोग्याविषयी, तुमच्या आहाराविषयी, तुम्ही तुमचं अर्धा तासाचं कन्सल्टेशन आमच्यासोबत नक्कीच बुक करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही प्रश्न आहे ते नक्कीच तुम्हाला त्याचं निरसन होईल. आणि आज मी एक खूप महत्त्वाचा विषयावर बोलणार आहे, म्हणजे झोप. तर झोप आता हल्ली तुम्ही बघितलं असेल, कारण हल्ली खूप पेशंट्स येतात आणि जेव्हा आम्ही पेशंट्सचा रिकॉल घेत असतो तेव्हा अनेकदा असं कळतं की त्यांना झोप नीट लागत नाही आहे, कारण हल्ली स्ट्रेस लेवल्स इतके हाय आहे की कंटिन्युअस ती ओव्हर थिंकिंग असतं किंवा टेन्शन्स असतात किंवा अनेक कारणं असतात. म्हणजे मी आता सोशल मीडियावर पण अनेकदा बघितलं की शांत झोप लागावी म्हणून खूप टिप्स आपल्याला इझिली अवेलेबल आहे, गुगलवर अवेलेबल आहे, यूट्यूबवर अवेलेबल आहे. पण आपल्याला झोप न लागण्याचे कारणं काय असू शकतात हे खूप कमी ठिकाणी बोललं गेलं आहे. तर झोप न लागण्याची कारणं, कारण ज्या माणसाला झोप लागत नाही तर त्यालासुद्धा स्वतःचा अनालिसिस करता आलं पाहिजे की त्याच्या आयुष्यातले काय असे कारणं आहे की त्यामुळे त्याला झोप लागत नाही. खूप लोकांना ती गोष्ट आयडेंटिफाय नाही करतायत. आणि झोप काय म्हणता येईल की अतिशय एक पॉवरफुल गोष्ट आहे, कारण जे काय आपलं दिवसभर आपली जी वेअर अँड टेअर होत असते, सगळ्या गोष्टींना आपल्या मेंदूला म्हणा, आपल्या शरीराला म्हणा विश्रांतीची गरज असते, तरच तुम्ही दुसऱ्या दिवशी उठून व्यवस्थित ॲक्टिवली काम करू शकतात. आणि खूप काळ झोप न झाल्यामुळे देखील अनेक आजार ह्याच्यातनं उद्भवू शकतात. त्याच्यामुळे आज मी या विषयावर बोलणार आहे की झोप न लागण्याची दहा कारणं काय आहे, आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं रिझन आहे स्ट्रेस आणि एन्झायटी. तर सतत चिंता किंवा काळजी ज्यांना असते त्यांना झोपणं थोडंसं कठीण होतं आणि रात्रीच्या वेळेस देखील मन सक्रिय राहिल्यामुळे झोप लागत नाही. तर स्ट्रेस आणि एन्झायटी हल्लीचं खूप मेजर कारण आहे झोप न लागण्याचं. जर तुम्हाला असं काही होत असेल तर तुम्ही नक्कीच एक त्याची हेल्प घेतली पाहिजे. तुम्ही डॉक्टरांना दाखवू शकतात किंवा एक खूप मेडिटेशन्स असतात किंवा खूप अशा exercise होतात की ज्यांनी स्ट्रेस कमी व्हायला आपल्याला मदत होईल. तर स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक्सवरती काम केलं पाहिजे, कारण झोप लागणं खूप इम्पॉर्टंट आहे. दुसरं आहे एक अनियमित झोपेचं वेळापत्रक किंवा त्याला आपण पुअर स्लीप हायजीन देखील म्हणू शकतो किंवा काय म्हणता येईल की जेव्हा तुम्ही झोपत असता म्हणजे रोज तुमचं काहीतरी वेळ फिक्स नाही आहे झोपण्याची. आज अकरा वाजता झोपताय, उद्या नऊ वाजता झोपताय, कधी बारा वाजता झोपताय, कधी एक वाजता झोपताय, तर हे नसलं पाहिजे. एक रेग्युलर स्लीप वेक पॅटर्न असेल की तुम्ही रोज त्याच वेळेला झोपले आणि त्याच वेळेला उठले तर तुमच्या बॉडीला एक स्लीप वेक सायकलचं जे क्लॉक आहे, बॉडी क्लॉक, ते मेंटेन करण्यासाठी सोपं जातं आणि त्याच्याने तुमच्या शरीराला जास्त फायदा होतो. आणि रोज जर तुम्ही असं पॅटर्न फॉलो केलं तर तुम्हाला त्याच वेळेला झोप येण्यास मदत होते. किंवा एक प्रॉपर हायजीन नसेल बेडरूममध्ये किंवा एन्व्हायरमेंट चांगलं नसेल तरी देखील एक झोपेचं म्हणजे झोप नीट नाही लागत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे की झोपे झोपेच्या रूममधलं जे एन्व्हायरमेंट आहे ते स्वच्छ आणि चांगलं ठेवायचा प्रयत्न करायचा आणि एक प्रॉपर वेळापत्रक फॉलो करायचे आहे. तिसरं आहे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस. म्हणजे झोपेच्या आधी हे तर अतिशय कॉमन आणि सगळ्यात मोठं रिझन आहे झोप न लागण्याचं नव्वद टक्के लोकांमध्ये की झोपेच्या आधी मोबाईल, टॅबलेट्स, कम्प्युटर, लॅपटॉप्स किंवा स्क्रीन, तर जिथून कुठून तो ब्ल्यू लाईट येतो तर त्या ब्ल्यू लाईटमुळे जे झोप येण्यासाठी जे मिलॅटोनिन हार्मोन असतं तर ते मिलॅटोनिन हार्मोन सिक्रिशनमध्ये प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यामुळे झोप येत नाही. त्यामुळे तो ब्लू लाईट जो असतो, जो मोबाईल स्क्रीन्समधनं किंवा कुठल्याही स्क्रीन्समधनं जो ब्ल्यू लाईट आपले डोळे जे कन्झ्युम करत असतात तर त्याच्यामुळे झोप लागणं अतिशय कठीण होतं. त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस एक दोन तास आधी झोपेच्या बंद करायच्या आहे. जर तुम्हाला झोपेचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे झोप तुम्हाला लागतच नाही आणि हे जर सवयी असतील तर ह्या इमिजिएटली स्टॉप केल्या पाहिजे. चौथं आहे कॅफेन किंवा कुठलेही स्टिम्युलंट्स किंवा उत्तेजक पदार्थ झोपेच्या आधी घेणे. खूप लोकांना सवय असते की रात्री झोपताना काहीतरी कॉफी घ्यायची किंवा चहा घ्यायचा किंवा कॅफेनयुक्त दुसरे पेय असतात ते देखील घेण्याची सवय अनेकांना असते. तर हे जे कॅफेन युक्त जे पदार्थ असतात ते उत्तेजक असतात, त्यांनी स्टिम्युलंट्स ज्याला आपण म्हणतो, तर त्यांनी झोप खराब होण्याचे खूप चान्सेस असतात किंवा तुमची झोपेची क्वालिटी ती तरी खराब होऊन जाते. त्याच्यामुळे झोपेच्या आधी कधीच कॅफेनयुक्त पदार्थ घ्यायचे नाही आहे. पाचवं आहे की तुम्हाला काही मेडिकल कंडिशन्स असतील किंवा काही शारीरिक त्रास असेल, जसं खूप लोकांना एक वेदना असतात, काही काही लोकांना दुखत असतं, जॉईंट पेन असतात किंवा रेस्पिरेटरी म्हणजे फुफ्फुसांचे आजार असतात की ज्यांना सतत खोकला येत असतो किंवा खूप लोकांना असं श्वास घ्यायला झोपल्यानंतर त्रास होतो किंवा काही लोकांना ज्याला त्याला क्रोनिक वेदना किंवा खूप काळापासून चालत आलेला जो त्रास आहे तर अशामुळे देखील झोप न न लागणे ह्या गोष्टी होऊ शकतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला डॉक्टरांनाच भेटून त्याची योग्य जी काही ट्रीटमेंट आहे ती चालू करणं गरजेचं असतं. पण हे एक रिझन असू शकतं की ज्या लोकांना काही वेदना आहेत किंवा काही मेडिकल कंडिशन आहे त्यांनी देखील किंवा हार्मोनल इम्बॅलन्स स्त्रियांमध्ये असतो त्यांनी देखील झोप लागत नाही, तर असं काही मेडिकल कंडिशन्स असतील तर त्याचा देखील व्यवस्थित डायग्नोज करून ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. सहावं आहे काही मेडिकेशन्स म्हणजे काही औषधं. तर काही औषधं असतात की ज्यांनी झोप आपली जाऊ शकते. जसं बरेचसे जे उच्च रक्तदाबाचे ज्या औषधं असतात किंवा डिप्रेशन किंवा एन्झायटीमध्ये घेतलेले बरेचसे औषधं असतात, त्यांनी स्लीप डिस्टर्बन्सेस दिसून आलेले आहे की झोपेची क्वालिटी देखील कमी होते किंवा झोप न झोप लागत नाही. तर असे काही मेडिकेशन्स असतील आणि तुमचा झोपेचा प्रॉब्लेम होत असेल तर एकदा तुमच्या डॉक्टरांकडनं चेक करून गर घेणं गरजेचं आहे की तुमच्या त्या औषधांमुळे तुमच्या झोपेला प्रॉब्लेम होतोय का. सातवं आहे इन्व्हायरमेंटल फॅक्टर्स किंवा पर्यावरणाचे घटक आपण ज्याला म्हणतो की जर तुमचं बेडरूममधलं जे काही इन्व्हायरमेंट आहे ते खूप जास्त नॉइझी असेल, म्हणजे खूप जास्त तिथे आवाज असेल किंवा खूप अति थंड किंवा अति गरम किंवा प्रॉपर हायजीन नसेल, तर ह्या गोष्टी जर नसतील, तर प्रॉपर स्लीप इन्व्हायरमेंट नसेल तरी देखील खूप लोकांना झोप लागत नाही. आणि हे जर असं सतत चालू असेल तर मग ते एक तेच काय म्हणता येईल की क्रोनिक प्रॉब्लेम तो होऊन जातो की तुम्हाला बराच काळ ती तुमची झोप डिस्टर्ब असते. तर असं काही असेल तर त्या गोष्टींकडे देखील तुम तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. आठवा पॉईंट आहे पुअर डाएट किंवा अयोग्य आहार आपण म्हणू शकतो. झोपताना तर तुम्ही झोपण्याच्या आधी किंवा म्हणजे खूप उशिरा जेवतायत किंवा अगदी झोपण्याच्या आधी तुम्ही फार मसालेदार किंवा फार तेलकट, फार आंबट वगैरे काही खाल्लं असेल तर त्यांनी अपचन होऊ शकतं, खूप हायपर ॲसिडिटी होऊ शकते आणि त्यांनी देखील स्लीप डिस्टर्बन्सेस होऊ शकतात. आणि हा देखील पेशंट्सला कन्सल्टेशन करताना हा देखील खूप मोठा एक कारण मला वाटतं की असू शकतं. म्हणजे एक स्ट्रेस एन्झायटी आहे आणि हे एक कारण आहे की लोकांना ऑफिसवरनं येण्यासाठी उशीर होतो किंवा जे लोक वर्क फ्रॉम होम पण करतायत तरी त्यांना लेट कॉल्स असतात, त्याच्यामुळे उशिरा जेवण होतं आणि उशिरा जेवण केल्यानंतर लगेच जर झोपलो तर ते सगळ्या गोष्टींनी अपचन किंवा ॲसिडिटीमुळे देखील झोप खराब होते. आणि हा तर हे रुटीन आहे तुमचं आणि असंच रुटीन चालू असेल तर अनेक तुम्ही दिवस जर नीट झोपले नसाल तर तुमची बॉडी नीट काम करू शकत नाही आणि तुम्ही ब्रेन अलर्टनेस जो असतो तो देखील कमी होऊन जातो, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. तर ह्या गोष्टीकडे नक्की लक्ष द्यायचं आहे की तुमचा जेवणाआधीचा आहार आहे तो अगदी व्यवस्थित असला पाहिजे. नववा पॉईंट आहे फिजिकल ॲक्टिव्हिटी जर कमी असेल तर किंवा शारीरिक हालचालीचा अभाव किंवा लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी. तर जर तुमची काही फिजिकल ॲक्टिव्हिटी नसेल तरी देखील तुम्हाला एक काय म्हणता येईल की शांत झोप नाही लागत आणि एक रेस्टलेसनेस तुमच्या शरीरामध्ये राहतो. त्यामुळे एक काहीतरी एक शारीरिक हालचाल किंवा व्यायाम काहीतरी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही व्यायाम करत असाल तर तुमचे हार्मोन्स देखील हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात आणि एक डोकं शांत पण तुमचं राहतं आणि एक छान झोप लागण्यास मदत होते. दहावा पॉईंट आहे ज्याला आपण त्याच्या फार मदत नाही करू शकत त्या गोष्टीची, पण जे लोक शिफ्टमध्ये काम करतात किंवा जेट लॅग होतो काही लोकांना, तर हे दोन असे कारणं आहे की आपण शिफ्ट ड्युटी ज्या लोकांची आहे की त्यांना तीन शिफ्ट्समध्ये काम करावं लागतं, मॉर्निंग, इव्हनिंग आणि नाईटमध्ये, तर ह्यांचं बॉडी क्लॉक कधी सेट होऊ नाही शकत. जे मी तुम्हाला म्हटलं की एक स्लीप वेक सायकल असते आपली की त्याच वेळेला झोपणं त्याच वेळेला उठणं, तर ह्या लोकांमध्ये ती स्लीप वेक वेक सायकल आहे ती डेव्हलप नाही होत. त्याच्यामुळे त्यांचं सारखं ते सगळं डिस्टर्ब वेळापत्रक असल्यामुळे त्यांचा झोपेचा प्रॉब्लेम असतो. तर त्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की आपण त्यातल्या त्यात किती जी काही तुमचे वेळापत्रक आहे ती फिक्स करायचा प्रयत्न करायचा आहे. स्लीपिंग एन्व्हायरमेंट चांगली ठेवायची आहे, कारण जितका अंधार असेल तितकं तुमचं छान मिलोटोनिन सिक्रीट होतं आणि झोप लागण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही दिवसा जरी झोपत असाल तरी त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असेल. आणि जेट लॅग्स जे असतात की तुम्ही टाईम झोनमध्ये ट्रॅव्हल नाही केलं तर तेव्हा देखील थोडंसं स्लीप डिस्टर्बन्स होतं, कारण काही लोकांचा ट्रॅव्हलिंग जॉब असतो, सतत ट्रॅव्हल करत असतात, त्यामुळे ह्या लोकांमध्ये देखील हा डिसऑर्डर असू शकतो. तर मी हे दहा कारणं तुमच्यासाठी ह्याच्यासाठी शेअर केले, कारण जेव्हा पेशंटशी बोलतो आपण तर त्यां तेच त्यांना सांगता येतं की माझी झोप ही डिस्टर्ब आहे, पण कारणं तुम्हीच तुम्ही तुम तुमची शोधू शकतात, कारण तुम्हाला तुमचं कारण कारण तुमच्या बॉडीला किंवा तुमच्या रुटीनला तुमच्यापेक्षा चांगलं ऑब्झर्व कोणीच करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी दहा पॉईंट्स बघून तुमचं कारण काय असू शकतं हे तुमचं ॲनालाइज तुम्ही करू शकता आणि त्याच्यावर काम करायला सुरुवात करू शकतात. तर तुम्हाला पण झोपेचे प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही हे पॉईंट्स ॲनालाइज करा, की तुम्हाला नसतीच ॲनालाइज करता येत तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला काय वाटतं की ह्याच्या व्यतिरिक्त काही कारणं आहेत का झोप न लागण्याची, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.